हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता आहे संध्याकाळची वेळ आणि आज आहे सोमवार, म्हणजे दुसरा सोमवार. तर दुसरा सोमवार असल्यावरती संध्याकाळच्याच होती माझ्या चुलत भावाची वास्तुशांती, तर तिकडे चालले होते आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवून मग आम्ही चाललो होतो. तर इथं मुलांची चालली आहे घाई बाहेर जायचं आधी म्हणून. आणि पा अवघ चला तर एक तर सगळेच आजारपणाने आहेत. आता इथे दुसऱ्या दिवशी मंगळवारी मुलीच्या टिफिनसाठी किंवा त्यांना खाण्यासाठी इथे मी मालपोहा बनवते. तर आणि बटाट्याची भाजी तिच्या टिफिनला बनवत होते आणि मालपोहा मी त्यांना नाश्त्याला खायला बनवत होते, कारण त्यांना आवडतं. ह्या पद्धतीने बटाट्याच्या भाजीमध्ये कांदा, आपलं जिरं मोहरी टाकलेली आहे. फोडणीवरती थोडंसं मी मीठ टाकते, कारण कांदा करपत नाही, मग मस्त असा मऊ होतो. आणि आपल्याला लाल मिरची पावडर, तर मी इथं कांदा लसूण मसाला वापरला आणि त्याच्यामध्ये थोडी हळद आणि इथं मॅगीचा मसाला वापरला. असं बटाटा मी वाफेवरचा तिला टिफिनसाठी करून देते आणि तसं केल्यानंतर मुलं आवडीने खातात. तुम्ही पण द्या एकदा करून. मॅगीचा मसाला छोटे पाऊच भेटतात. तर बटाट्याची भाजी झाली की मी मालपोहा करायला घेतलं होतं. त्याच्यामध्ये दूध घेतलं, दुधामध्ये साखर पहिली मी घालून विरघळण्यासाठी ठेवून दिली. त्याच्यामध्ये विलायची पावडर आणि गव्हाच्या पिठाचे मी बनवते. बनवायचे झाले तर तुम्हाला हवे असेल तुम्ही मैद्याच्या पिठाचे बनवा, ते पण खूप मस्त असे तयार होतात. त्याचे मैद्याचे तर खूप छान होतात, पण मी गव्हाच्या पिठाचे एवढ्यासाठी बनवते की मुलांना मैदा देण्यापेक्षा गव्हाच्या पिठाचे दिलेले खूप छान. तर एवढ्यासाठी मी त्यांना मालपोहा गव्हाच्या पिठाचे बनवून देते. इथे चपात्या झाल्या होत्या, मग चपात्याचाच तवा गरम पण होता, मग त्याच्यावरती मी इथं घालून पटापट घेतले. आणि जास्त जाड असे झाले असले तर कुठं पसरून घ्यायचे. आणि याच प्रकारे मी असे त्यांना जेवढे हवेत तेवढे असे प बनवून घेते, म्हणजे जेवढा पीठ भिजवलं आहे तेवढं बनवून घेते. आणि मग मुलीचे टिफिन भरण्याची पण घाई असते, तर तिचं टिफिन पण भरून घेतलेलं आहे. आणि मी चपातीचे तिला तुकडे देते करून, कारण तिला अख्खी चपाती मोडून खा असतो ना, ती चपाती परत घेऊन येते, त्यापेक्षा मी असं तुकडे दिले करून की पटापट खाऊन येते. आणि चला व्हिडिओ कसं वाटला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने दोन्ही साईड शेकून घ्यायच्या छान.